मित्रांनो, पृथ्वीवरील सर्वात दीर्घायुष्य प्राणी म्हणून ज्याची ओळख आहे, आपण अनेक मंदिरातही बघितलं असेल, कासव प्रतीक देवांच्या ह्याच्यात असते. आज हे पावसामुळे अचानक निघलं होतं. असं जर तुमच्याही परिसरात निघलं तर एखाद्या ह्याला विहिरीत वगैरे तलावात नेऊन सोडा. पाऊस चालू होता आणि पावसातून निघालेला आहे. ठीक आहे, याला सोडून दिलेलं आहे.